नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी चॅनलवर स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास अंडा भुर्जी करून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. हे बघा, अंड्याची भुर्जी करण्यासाठी मी 4 अंडी घेतलेली आहे. 2 बारीक करून कांदे घेतलेले आहेत, एक मोठा टमाटर बारीक करून घेतलेला आहे. मसाल्यामध्ये मी लाल तिखट मसाला, गरम मसाला, हळद, मीठ आणि आपण कोथिंबीर वापरणार आहे आणि आपल्याला तेल लागणार आहे. चला तर अंड्याची भुर्जी करायला घेऊया. प्रथम मी अंडी अशी बाउलमध्ये फोडून घेते, नंतर पण आपण भाजीमध्ये टाकू शकतो, पण मी अशा प्रकारे पण करते, तशा प्रकारे पण करते. अशा प्रकारे केल्यामुळे हे मंडळ असतं ना, ते व्यवस्थित फेटलं जातं. तर हे बघा, ही चारी अंडी फोडून झाल्यावर नंतर हे छान असं आपण एकजीव करून घेऊया. छान होते अशा प्रकारे भुर्जी. छान असं फेटून घ्यायचं. मी हे सर्व फेटून घेते अंड. आता हे अंड आपण छान फेटून घेतलं आहे. आता आपण भुर्जी करायला घेऊया. आता आपण एक चमचा यामध्ये तेल तापून घेतलं आहे. त्यामध्ये हा कांदा आणि मी चॉपरमध्ये थोडीशी कढीपत्ता घालून बारीक करून घेतला. कढीपत्ता पण ह्यामध्ये भुर्जीमध्ये छान लागतो. सुगंधीवाला कढीपत्ता असतो ना, त्याने कोणत्या पण भाजीला छान अशी चव येते, भुर्जी पण छान होते. आता हा कांदा आपण थोडासा नरम होऊ देऊया तेलामध्ये. हे बघा, कांदा आता छान नरम झाला आहे. त्यामध्ये आपण हा टमाटर घालून घेऊया. टमाटर पण आपला आहे ना व्यवस्थित असं आहे ना, टमाटर असा नरम होऊ द्यायचा, तोपर्यंत असं शिजू देऊया ह्यामध्ये कांद्यामध्ये. लगेच आपण अंड मसाले वगैरे लगेच घालायचं नाही. आता आपण टमाटर नरम होऊ देऊया. हे बघा, टमाटर ह्यामध्ये छान असे नरम पडले. नरम पडत असताना असं असं आपण दाबून ते अजून नरम करून घ्यायचे, म्हणजे ते अजून लवकर नरम होतात. हे बघा, छान असे नरम पडले. आता आपल्याला ह्यामध्ये मसाले घालून घेऊया. हा लाल तिखट मसाला, ही हळद, गरम मसाला, हाताबरोबर आपण मीठ पण घालून घ्यायचं, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि सर्व मसाले असे आपण आता हे कांदा टोमॅटोमध्ये परतवून घेऊया. आता हे छान असे परतवून घेते.
हे बघा, हे आपण आता मसाले तेल सुटेपर्यंत छान असे परतवून घेतले. आता आपल्याला ह्यामध्ये हे अंड फेटून घेतलेलं आहे ते घालून घेऊया. अशा प्रकारे केलं ना का मस्त होतं ते, आपल्याला त्यामध्ये मग मंडळ फोडायची गरज लागत नाही. ते असं आधीच भांड्यामध्ये फोडून घ्यायचं. आणि व्यवस्थित असं हळूहळू ढवळून घ्यायचं. थोडा गॅस फास्ट करते मी, बारीक केलेला. तर हे मी असं हळूहळू परतून घेते. हे बघा, आपल्याशी भुर्जी छान होत येते. दुसरा चमचा घेऊन असं मी ते जे लागलेलं असतं ते काढत राहायचं आणि भाजी ही व्यवस्थित अशी परतून घेत राहायचं. जोपर्यंत त्यामध्ये ओलसरपणा असतो ना अंड्याचा, तोपर्यंत ही भुर्जी आपण अशी छान परतून घेत राहूया. तर ही चांगली यामध्ये थोडी 2 मिनटं होऊ दे. हे बघा, छान अशी आपली भुर्जी व्यवस्थित तयार होतो. त्यातील जो ओलसरपणा असतो तो सर्व व्यवस्थित खळखळीत व्यवस्थित भाजी होते. आता आपण गॅस बंद करून कोथिंबीर घालून घेऊया. भरपूर अशी मिळते कोथिंबीर, तर भरपूर कोथिंबीर घालून घ्यायची, अजून भाजीला छान अशी टेस्ट येते. हे बघा मंडळी, छान अशी आपली भुर्जी तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्त राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.